Hello, hello. Hello, hello.
सन्माननीय विठ्ठलजी काटेबुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आहे. आज मला पखवाज साथ करतायत ते सन्माननीय पखवाज वादक केदारजी गावडे आणि तबला साथ करतायत काय? अक्षय ठुंबरे यांचे मनपूर्वक आभार मानतो आहे. धन्यवाद. डबल बारीला सुरुवात करतोय. बाकी बुवा बरं आहे ना? ठीक चाललं ना?
हॅलो.
सोय श्री राम प्रभु गरजती, सोय श्री राम प्रभु गरजती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सोय श्री राम प्रभु गरजती, सोय श्री राम प्रभु गरजती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. हे विश्वाच्या देवा,
हे विश्वाच्या देवा,
हे विश्वाच्या देवा,
हे विश्वाच्या देवा,
काय तुझी ख्याती,
काय तुझी ख्याती,
काय तुझी ख्याती,
काय तुझी ख्याती.
सकल जन तुझ पूजती अन तव गुण गाती.
सकल जन हे तुझ पूजती अन तव गुण गाती.
सकल जन हे तुझ पूजती अन तव गुण गाती.
सकल जन हे तुझ पूजती अन तव गुण गाती. हे विश्वाच्या देवा, हे विश्वाच्या देवा.
व्यापुनिया भूमंडळ चराचरी भुललासी.
व्यापुनिया भूमंडळ चराचरी भुललासी.
व्यापुनिया भूमंडळ चराचरी भुललासी.
व्यापुनिया भूमंडळ चराचरी भुललासी.
अनुरेनुसारे भजती तरी देवा उरलासी.
अनुरेनुसारे भजती तरी देवा उरलासी.
अनुरेनुसारे भजती तरी देवा उरलासी.
अनुरेनुसारे भजती तरी देवा उरलासी. हे विश्वाच्या देवा, हे विश्वाच्या देवा.
विवंचनी पार्थ ठरला कैसा झाला तू सारथी.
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 दाखवूनी विराट रूप तुझे कैसी दिली तू त्या मती.
दाखवूनी विराट रूप तुझे कैसी दिली तू त्या मती.
दाखवुनी विराट रूप तुझे, तैसे दिली तू त्या मती.
दाखवुनी विराट रूप तुझे, कैसी दिली तू त्या मती. विश्वाच्या देवा,
थोर थोर संत जन सांगती तुझी महती.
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 जैसा ज्याचा भाव आहे तैसी देची तू प्रचिती.
जैसा ज्याचा भाव आहे तैसी देशी तू प्रचिती.
जैसा ज्याचा भाव आहे तैसी देची तू प्रचिती.
जैसा ज्याचा भाव आहे तैसी देशी तू प्रचिती. हे
पुंडलिक वरदा. पंढरीनाथ, वक्रतुंड विघ्नहर्ता गणपती गजानन, आई भवानी, रंगदेवते माथे तुझा. सत्य साई बाबा, श्री गांगेश्वर, श्री ब्राह्मण देव. हर हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य नारायण वाळवे, कैलासवासी वासुदेव कुंभार.
यूट्यूबवाले सन्माननीय प्रथमेशजी साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय. जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊ दे. काय माहिती आहे, डबल बारी मधली 20-20 सामना मधला यादी जास्त बोलूचा लागता आणि मला ती सवय नाही की प्रथमतःच एखाद्या बुवाला घालून पाडून बोलायचं, कारण तशी भजनाची डबल बारी आहे. त्या उद्देशाने प्रथमतः भजन होणार आणि गजराच्या माध्यमातून बुवांचा काय करूचा ह्या पुढे ठरवायचं. मग प्रथमतः त्या साईबाबांचं नामस्मरण, त्या भगवंताचं नामस्मरण करूया. कारण काय माहिती आहे, आपण जर घालून पाडून बोललं, प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये. आणि आपण जर एखाद्याला वाईट बोललं तर ते पोचणार कोणापर्यंत? त्या भगवंतापर्यंतच पोचणार आहे. समजा मी बुवांना वाईट बोललो, बुवांच्या हृदयामध्ये स्वतः भगवंत आहे, त्यांच्यापर्यंत पोचणार. ऐकणार कोण? तुम्ही लोक. मग तुमच्यातल्या त्या भगवंताला काय वाटेल याची जाण पाहिजे. गजरातून काय मनोरंजन होणारच, ते आम्ही दोन्ही बुवा करणार. धन्यवाद. उदय उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. मम हृदयी दरिया, मम हृदयी दरिया कोसळला फिरतीचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. काही दिशा कशा फुलल्या, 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 वनी वनी कुमुदिनी फुलल्या, वनी वनी कुमुदिनी फुलल्या, नववधू अभिरमणी चाहल्या, नववधू अभिरमणी चाहल्या, प्रणय सहा उघडे कोसळला स्वर्गीच्या, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. हॅलो. जय शंकरा, जय शंकरा, जय शंकरा गिरिजावरा, जय शंकरा जय शंकरा, जय शंकरा. त्रिशूळ डमरू हाती घेसी, त्रिशूळ डमरू हाती घेसी. त्रिशूळ डमरू हाती घेसी, त्रिशूळ डमरू हाती घेसी. भक्तजनांचे रक्षण करसी, भक्तजनांचे रक्षण करसी. भक्तजनांचे रक्षण करसी, भक्तजनांचे रक्षण करसी, भक्तजनांचे रक्षण करसी. भक्तजनांचे रक्षण करसी, भक्तजनांचे रक्षण करसी, भक्तजनांचे रक्षण करसी. दर्शन दे पामरा, जय शंकरा, जय शंकरा, जय शंकरा. नंदी स्वार खंडित राहे, नंदी स्वार खंडित राहे. नंदी स्वार खंडित राहे, नंदी स्वार खंडित राहे. जुळ जुळ मस्तकी वाहे, मस्तकी वाहे. झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे.
झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे. झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे.
झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे. झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे.
झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे. झुळ झुळ गंगा मस्तकी वाहे, मस्तकी वाहे.
विश्वंभर शंकरा, जय शंकरा, जय शंकरा, जय शंकरा.